तर नमस्कार मित्रांनो, आज वीस नोव्हेंबर वोटिंगसाठी गावी आलो होतो. आत्ताच शाळेत जाऊन वोटिंग करून आलो आणि आलो जरा वरती वाडीत. आणि काल येताना सकाळी आम्ही अक्षयच्या घरी फ्रीज पण आणायचा होता, ते एक नवीन फ्रीज आणलाय. आणि हा बघा मागे आता फ्रीज ओपन करतात आणि घरी ठेवतोय. आणि नीलू बोलला की वरती इथे हे आहे पेरूचं झाड आहे, जरा पेरू त्याच्यावरती आलेत आणि तयार झालेत. मला जरा वाडीत जाऊन जरा पेरू पण काढतो. आणि हा कृष्णा वगैरे पण आलाय, हा पण आलाय. आपण आता आत्ताच वोटिंग करून आलो आणि आलोय अक्षयच्या इथे घरी. मागे आता अंकुदा फ्रीज खोलतोय, तुम्हाला दाखवतो. का रात्री आणून ठेवला आणि तसंच ठेवला, त्याला खोलली पण नाही नवीन. हा अक्षयचा आहे जुना घर. हा बघा, आणि आताच फ्रीज ओपन केलं, ठेवतायत घरी आता. हा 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 दरवाज्यातून गेला तर बरं. हा अक्षय जाईल काय दरवाज्यातून? हा डबल डोर आहे ना, मागे पण असेल ना. हा बघ, हा फिरतो इकडे वाडीत आलाय तो, याला आज फिरायला भेटलाय. माझ्यासोबत आला की फिरत असतो वाडीमध्ये, नाहीतर याला फिरायला भेटत नाही. ए थांब, जाऊ नको उड्या, इकडे
चालका मिळतं काय नाही नॉर्मल फ्रीजला काय नाही
इकडे इकडे जाऊ नको.
तो नाही बोलवणार.
आता ह्याच ठेवायला पाहिजे, तुम्ही उद्घाटन तरी झालं असता.
पुल आउट
अंकुदा फ्रीज मध्ये अजिबात काही ठेवायचा नाही.
असं असं पण गारायचे म्हणा बघ.
असं पण गार आहे अंकुदा, बंद असले पण गार होतो. अंकुदला बघा
दुसरा होता, दुसरा घे घेणार होतो.
आणि मला खुश
तो तो
आता तू तळलेला भात पण फ्रीज मध्ये ठेवायचा, तो परत गरम करायचा.
नाही तुझा
हिशोब खाणे का
हा हे कसा घ्यायचा याला,
उचल उचल
हा, असा असा घ्यायला लागेल.
कसा गेला? असा असा घ्यायला लागेल ना.
नाही, असा नाही, असा हा ही खाली घ्यायला लागेल अशी इशी.
असा नको, असा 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 असा.
कोणसा बाजू?
ये बाजू घुमा के ऐसा इसको नीचे दोनों खाली पकडून असा आराम घ्यायला.
सो लेलो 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 लेलो.
उचल उचल उठा उठा उठा.
ये हा मजबूत गडी आहे.
तुम्ही झाले नो आम्हाला लेबर म्हणून टाकले गावात.
अक्षय पकड, अक्षय पकड. लेबर नाही रे आपण, ते कामाला आम्ही लेबर लोक मुंबई.
ते बरं नाही, माथाडी कामगार, माथाडी कामगार.
तुझी वायर कुठं आहे?
हे काय पाहिजे, हे हे वाईटच दिसते ना.
अच्छा.
खालती काय
ए हा थर्मास नाही घेतोयस ना?
मग कसं पाहिजे.
नको नको, तो अटकेल.
उचल रे, उचल चल. अंघोळ उचल खाल्ला असं तर आतमध्ये नाही पाहिजे अक्षय भाऊ.
कोपरा पकडा बाबा आरामशीर.
हा जातोय आरामात.
जाऊ दे
निलू एकटा उचलतो, निलू पाठी पण घेतला नसता.
भाऊ, इथे खालती पकड, खालती पकड.
हा सोड चल.
इथेच ठेव पहिला.
थांब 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 थांब
खाली जागा जाते ना, खाली खेळ पडेल ना, खाली खाली
थांब. आणि काय बघूया बघूया.
तो तसं. अंकुरच्या पुढे थोडा इकडे इकडे अंकुर.
इकडे इकडे आता पकडा अंकुरा मध्ये पकडा.
हा, मुंबईतून खास माणसं मागवली आहेत.
चला तुम्ही इकडे घ्यायचं.
अच्छा सुटला ना आता ठार मारल.
हा बघ, याला बघ काय तू
हा, इथे ठेवा.
कुठे ठेवतोस कुठं?
इथे ठेवा. हो, इथे ठेवा.
हा इथेच ठेव.
काय झालं इकडे?
हा
उचला. हलवले होत्या. काही नाही आहे.
मला याचा हे आणायला लागेल खालचा स्टँड.
आणलं नाही
जरुरी ना स्टँड ठेवणं असं काय
अरे तसा टेम्पररी थर्मास मध्येच ठेव ना.
हा मग थर्मास पण ठेवूया.
हा मग तेच बोलतोय.
किंवा सर्व दिवस
त्या गाडी खाली ठेव.
लादी ना तू.
जाती कशाला काय?
आधी कशाला?
तेव्हा सत्तावीस हजार आपले
हा कुठे गेला? ये कुठे फिरतोयस? हा काय काय पाहिजे तुला?
थोडं आहे थोडं आहे थोडं जास्त आहे.
इकडे पाहिजे का?
हा
उचल.
आता अंकुदा इथे भात शिजवणार हे बघा चुलीवरती, आणि लगेच फ्रीज मध्ये गार करायला ठेवणार इथून.
हा अंदाज आहे इकडून.
असं
हे इकडे हा
जाऊ दे की विदाउट थर्मास चालू होणार की.
मग विदाउट थर्मास चांगला कशा पाहिजे थर्मास?
काय मग राहू दे ना असाच. एक काम कर, खाली
उचल.
तूच मला थर्मास हवा आहे.
हो मी नाही बोललो तू
अक्षय खाली चार कपरी ठेव.
अक्षय उचल.
चार चार कपडे
अंकुर उचल.
निलू निलू
जा, तू उचल. पाय पाय निकाल दिया.
हे निलू खाली चार कपरी ठेवूया.
खालती काही प्रॉब्लेम नाही अक्षय.
खूप मोठा आहे रे, पण इकडं जागा नाही वाटते.
कुठे मग इथे जागा कुठे करणार?
तर आम्ही चाललोय आता पेरू काढायला. ते पेरू चालेत, निलू बोलतो पेरू तयार झालेत आणि बघतो काय आहेत काय, थोडेफार भेटले जरा खायला.
बाबा कोंबड्या पकडतोय.
वाय
बरेच ना.
कुठे आलोयस? शेंगा आहेत का रे? आहेत काय?
माझी काढलेली आहे.
हे हाय अक्षय कुठं आहे? अरे बघ बघ इथं आहेत बघ. अरे हाय हे ह्या बाजूला बघ.
गलकुल कुठं आहे रे? हा
हे बघ बघ
खाण्याला तुझ्याला पकडले आता कोंबड्या ठेवायच्या ना.
गलकुल आहे कुठं पण? गलकुल कुठं आहे?
त्याला पकडून ठेव.
तिकडे बघ, त्या ह्याच्यावर ठेवलेली आहे सपारवर.
अक्षय जाशील वरती?
आले का गलकुल घेऊन? मी हा सगळा खाली येईल.
मी जाऊ मग?
त्याला पाय चलेगा बोल डायलॉग मार.
पण काठी लागेल रे एक.
ए, ए, कप ते पण ठेवलेली आहे याच्यावर सपारवरती.
कुठं आहे कृष्णा? जरा काठी आण रे. मुंगे आहेत रे. निलू जरा पकडून ठेव त्याला.
नाही अरे मस्करीत तर त्याला पकडेल ना तो. त्याला मस्करी माझी कोंबड्या बघत नाही तुम्ही.
बाबा हॅलो
हॅलो
ए चुप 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 काय नाही.
हा केच
तिकडे नाणी यायला पाहिजे.
पिकलेले पडले रे.
हा कोंबडी भांडण आहे ना.
दे बघू दे घरकुल.
अक्षय मला इकडं
कृष्णा
अक्षय मला एक दे. तुला हे लागलं
अरे अशी टाकतोय, डोले फोडशील. अशी बसवतो.
आहे का शिकलेला आहे शिकलेला आहे का?
हा आला
नाणी आली की नाणीला फेरी भेटली नाही, पाच हजार शिव्या घालायला. इथे बघ, इथे बघ, इकडे थांब थांब झोप. आबा आबा त्याला दाखव इकडे बघ बघ.
कुठं आहे?
हात दाखव त्याला, हात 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 दाखव इकडे इकडे आलो. हे चोप.
हा
आबा इथं, हा.
इथे बाई तो छोटावाला पिकलेला आहे बा इथे कुठेतरी
तू एकदम आतमध्ये खालून निघाल.
लांब आहे.
तो इज्जत दिसतोय बघ.
कोंबड्या पळायला मग आपल्या कुठं नाहीत ना कोण?
निलू तरी पण त्याला जरा ही कर.
नाही, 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 सोडत नाही. झोप.
कुठला?
ते काय झालं माहितीये काय? अगदी कोंबड्या भेटत पण नाही. झोप, झोप. त्याला बोलाय सगळ्यांना.
आ मस्त भेटलाय.
डोक्यात पडला असता. दाखव तो तो
हा मस्त आहे.
मागच्या टायमाला पण काढलेला आहे.
चल निलू, हा पिकलेला आहे तुला.
हा माझ्या म्हातारा आहे का?
पण अजून होता ना इथे. कुठे आहे? अरे हा बघ निलू, तुझ्यासाठी जालिम चांगला बघ. बस झालं चल.
तो काढा छोटावाला.
ये
चिप
चाकली आणायला पाहिजे होती त्याची.
तुम्ही काढून जाल नाही मी येऊन शिव्या खायला, आम्हाला शिव्या खायला शिकतोय.
तो देवा देवा.
हा तो कोणी काढला नाहीच नाही डोक्यासमोर.
आणि हा बघ
तो बघ, तो पण काढ. बघ बघ, तो तो काढ.
कसा गाव झाला तिकडं?
नाही बस झाले, चल. एवढं खाणारच काय?
नाही, तो काढ. तो मला हवा.
कुठला?
तो वाला.
हा, त्याच्यावर डोलाय तुझा.
हा.
नाही, वरचा तो वरचा.
हा हा.
हा.
माझा आहे तो.
तो माझा आहे.
नागुला
अरे तो एक नंबर फिरतो, एक नंबर फिरतो.
व्हिडिओ चालू. हा चांगला आहे हा.
तो ना.
तो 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 हा तो हा बास जिंकलास.
अस्सल माल आहे.
हा पण काढ ना बाजूचा.
काय काय भाजी करणार आहेस? चल.
मी नाही त्याच्यात.
भाजी- असं पण आहे काय? चल.
हा हो, घाबरले त्याला.
चल.
पकड घेतो ना गुलाम मला आपल्या टायमाचा सोगा झाला, सोगा पकडलेला त्या कोंबड्याचा.
चल. त्यांना वाट त्यांना त्यांना वाटलं बाऊल आलाय का काय? कोंबडी घाबर. चल तिकडे. चला, एवढे काढलेत पेरू आणि थोडं आता याचा हे करतो, कापून वगैरे मीठ मसाला लावून, कापून मीठ मसाला लावून खाणार आता.
बाय बाय.
कट्टर.
आणि हे अक्षय प्रीतीचा
चावी होता कुठं तरी.
लग्न सोहळा.
लग्न सोहळ्याचा
चावी कुठं आहे?
हा,
काय विचार विचार पटकन.
आता तो आणलेला इकडून चिकन घरी बनवायला, चिकन बनवायला टाकला होता.
हा, तो झाले.
हा, मटन आहे, चिकन नाही मटन आहे. म्हणलं अक्षया शिजलाय का नाही तो?
काय हाय.
चेक करतो हा.
हा, चेक कर जरा.
चेक करतो.
चार वेळेला चेक करून झालाय अगोदर.
तो नाही, पण काय मटण आहे ना.
हा,
चांगला पीस घे. तो तो चांगला.
हाड हाड हाडू कसा चेक करतोय? गरम आहे
नाही का? इकडे इकडे.
काय? तू पेरू खा गप.
ऐकलं? मोरी बिरी करून आलाय.
शिजल्या का? अरे हा शिजलेला बघता बघता संपवून टाकाल. मला तर आठ पीस करलं.
हे शिजलाय.
शिजलाय?
हाडी नको मला.
शिजलाय शिजलाय.
शिजलाय
हा शिजलाय.
नक्की का अजून लागल शिजायला?
हम्म,
करतोय.
अक्षय संध्याकाळी शिव्या खाणार. हा गॅस संपवून टाकणार शिजलाय शिजलाय संपून.
हम्म. झाला. पेरू घेतला एक सगळ्यांना.
पेरूवर हम्म, हुशार आहेस तू.
ये पडलं पडलं पडलं.
बाबू एक नंबर.
झालाय ना? हा, मग चल काढ.
स्पायसी.
आम्ही आता इथून अं, पेरू वगैरे काढले आणि आता निघालोय घरी.
तेव्हा तेव्हा घेऊन आणि पोरांनी शंभर शंभर यांना बोलू काढा मी दिलं. चिकन भात तिथंच बनवलं.
आणि हे काय आता त्या मटनचा टोप पण घेतलाय.
तुला बनवलं ना दाखव तुम्हाला वरून.
आता चाललंय घरी भाकऱ्या घेऊन, घरी जाऊन बसून खाऊ. आणि आता हा ब्लॉग आम्ही संपवतो इथेच. हे बघा दोघे जण मागे जण. ब्लॉग संपवतोय आता. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, नक्कीच काहीतरी नवीन घेऊन येऊ. तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.